तर पुढे एक मोठी बातमी येते ती म्हणजे उद्धव ठाकरे हे अप्पासाहेब धर्माधिकारींच्या भेटीला गेले आहेत. उद्धव ठाकरे दोन दिवसांच्या कोकण दौऱ्यावर आहेत. दौऱ्यावेळी ठाकरेंनी धर्माधिकाऱ्यांची भेट घेतल्याची माहिती समोर येते आहे. तर उद्धव ठाकरे अप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या भेटीला गेले आहेत. दोन दिवसांचा त्यांचा कोकण दौरा आहे आणि या दौऱ्यादरम्यान ठाकरेंनी धर्माधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. हे दृश्य आपण तेव्हाची पाहतोय. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी चेतन यांच्याकडून. चेतन, उद्धव ठाकरे यांनी अप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट घेतली आहे, भेटीबाबत काय तपशील?
गार्गी, आपण पाहिलं असेल उद्धव ठाकरे यांचा रायगड लोकसभा मतदारसंघातील काही महत्त्वाचे तालुके आहेत, या संदर्भात दोन दिवसीय हा नियोजित दौरा होता. या दौऱ्यादरम्यान एकूण सहा अशा सभा महत्त्वाच्या होणार आहेत या दोन दिवसीय सभामध्ये. मात्र त्यामध्ये अलिबाग या चौल या गावी उद्धव ठाकरे यांची सभा होती आणि तिथून निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांचं जे घर आहे हे जवळच असल्याने आज त्यांच्या भेटीसाठी उद्धव ठाकरे आले आहेत. त्यांच्या निवासस्थानी भेट झाली आहे. गेल्या दहा मिनिटापासून अप्पासाहेब धर्माधिकारी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आतमध्ये भेट भेट सुरू आहे. आपण पाहिलं असेल तर बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून धर्माधिकारी कुटुंब हे नेहमी मातोश्रीवर आणि अलिबागमधील त्यांच्या रेवदंडा येथील हे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे त्यांचं जे घर आहे तिथील या घरात घरामध्ये असं नेहमी त्यांचे असे फेऱ्या ह्या चालूच असायच्या.
जी
त्यांचे संबंध आहेत पूर्वीपासूनचे आणि हे संबंध हे नातं जोपासत उद्धव ठाकरे यांनी आज निरूप निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.